काल ठाण्यातील खोपट बसस्थानकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आयोजित राष्ट्रीय रस्ता सुरक्षित मोहीम 2025चे व नवीन इलेक्ट्रिक बसचे लोकार्पण परिवहन मंत्री Prarapsarnaik यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी परिवहन मंत्री सरनाईक म्हणाले, तोट्यात गेलेले महामंडळ तोट्यात जाणार नाही याची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. यावेळी त्यांनी बसस्थानकावरील शौचालय व प्रतीक्षागृहाची पाहणी केली असता वाहक व चालक यांना आराम करण्याची व थंड पाण्याची व्यवस्था, प्रतीक्षागृह चांगले असल्याबद्दल समाधान व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की, माझ्यावर ही जबाबदारी उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी दिली असून या जबाबदारीचे भान ठेवून राज्य परिवहन महामंडळाच्या परिवाराचे अजून चांगले करण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. ST कर्मचाऱ्यांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी किमान 25 बेडचे तर मुंबईत किमान 100 बेडचे हॉस्पिटल करण्याचा मानस असल्याचेही त्यांनी यावेळी बोलून दाखवले. तसेच गुजरातचे बस डेपो चांगले असल्याचे लोकांचे मत आहे, ते बघायला देखील जाणार आहोत, असेही परिवहन मंत्री Prarapsarnaik यांनी सांगितले.
दरवर्षी 1 जानेवारीपासून हा वाहतूक सुरक्षा सप्ताह आयोजित केला जातो आणि आज thane येथील खोपट आगारामध्ये याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे.
नाही.
कुसेकर साहेब सुद्धा ह्या ठिकाणी कुसेकर साहेब सुद्धा उपस्थित आहेत आणि प्रामुख्यानं रस्ते सुरक्षा अभियान राबवत असताना ड्रायव्हरने काय काळजी घ्यावी, कंडक्टरने काय काळजी घ्यावी याची माहिती सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना दिली जाणार आहे. प्रामुख्यानं ST महामंडळ आज तोट्यामध्ये होत असताना सुद्धा अनेक सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून या महामंडळाला दिल्या जातात, परंतु शेवटी परिवहन मंत्र्यांची जबाबदारी आमचे उपमुख्यमंत्री eknathshinde साहेब यांनी माझ्यावर जी दिलेली आहे ती काहीतरी जाणीव ठेवून त्यांनी दिली असेल आणि त्यामुळे जे तोट्यात गेलेलं महामंडळ आहे ते कसं आपल्याला तोट्यात जाणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा भविष्यामध्ये आम्ही सगळेजण घेणार आहोत, एकत्रितपणे काम करणार आहोत. आज thane आगारासाठी 17 बसेस आलेल्या आहेत नवीन आणि अजूनही जवळजवळ 33 बसेस या महिनाभराच्या कालावधीमध्ये येणाऱ्या, म्हणजे ठाण्याला जवळजवळ 50 बसेस मिळणार आहेत.
मी आतमध्ये फिरवतो प्रश्न विचारू शकतो ना.
नवीन अनेक 2,500 बसेसच्या आसपास आम्हाला बसेस येत असताना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आमच्या बसेस कशा पोहोचतील आणि प्रवाशांना सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक योजना परिवहन मंत्री झाल्यानंतर मी माझे जे कुसेकर सहकारी आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला या जे ST कर्मचारी आहेत, ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, मेकॅनिक आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन प्रवाशांना सुविधा कशा देता येईल ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. खोपटच्या ST आगारामध्ये मुख्यमंत्री असताना eknathshinde साहेबांनी काही सूचना केल्या होत्या, त्या सूचनेचं पालन केलं की नाही म्हणून मी ह्या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस त्या सुविधा मिळाल्या नव्हत्या, परंतु आज मी ह्या उद्घाटनाला येण्यापूर्वी प्रसाधन गृहामध्ये गेलो. आमच्या ड्रायव्हर कंडक्टरना गरम पाणी मिळतं की नाही आंघोळीला, त्यांना झोपण्यासाठी व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, शौचालय व्यवस्थित आहे की नाही, प्रवाशांना शौचालयाच्या सुविधा योग्य प्रकारे देता येत देतात की नाही, थंड पाण्याची व्यवस्था त्यांना पिण्यासाठी होते की नाही, ह्या सगळ्या गोष्टींकडे, मामूली गोष्टी आहेत परंतु या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं असल्या कारणानं काही गोष्टींकडे मी लक्ष देतोय. प्रामुख्यानं राज्यामध्ये अनेक बस डेपो, बस आगार आम्ही पीपीपी आणि बीओटी तत्वावर देत असताना अनेक ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत. काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून आम्ही वाचलं की दृष्टीदोष सुद्धा काही ड्रायव्हरना आहे.
ठीक आहे, बाय. एवढे.
ते खरोखर भयानक आहे, म्हणजे असं होता कामा नये. जर अशा प्रकारचे दृष्टीदोष असेल तर त्याच्या हातात जर स्टेअरिंग गेलं तर ते प्रवाशांची काळजी कशी घेईल याचा सुद्धा विचार आम्ही केला पाहिजे. माझ्या मनातली एक संकल्पना मी आमच्या डॉक्टर माधव कुसेकरांना सांगितली आणि त्यानुसार पीपीपी तत्वावर किंवा बीओटी तत्वावर आम्ही जे काही बस डेपो किंवा आगार देणार आहोत त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान 25 बेडचं हॉस्पिटल आमच्या ST कर्मचाऱ्यांसाठी असावं आणि मुंबईमध्ये किमान 100 बेडचं हॉस्पिटल बोरिवली सारख्या ST आगारामध्ये असावं, जेणेकरून महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून आमच्या ST कर्मचाऱ्यांना आपण त्या जर त्यांच्या पांढरं रेशन कार्ड, ऑरेंज किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर त्यांना ही सुविधा 5 लाखापर्यंतची आम्ही मोफत देऊ. राज्य शासन त्याचा खर्च उचलतच आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ठाण्यामध्ये शिंदे साहेबांनी रखुमाई शिंदे हॉस्पिटल आणि मी इंदिराबाई बाबुराव सरनाईक हॉस्पिटल अशी 3 हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होतो, तसाच फायदा ST कर्मचाऱ्यांना सुद्धा व्हावा अशी आमची भूमिका आहे. पीपीपी तत्वावर किंवा बीओटी तत्वावर जे आम्ही आगार निर्माण करू त्यामध्ये चांगल्या प्रकारचं जर एखादं रेस्टॉरंट असेल तर त्या रेस्टॉरंट वाल्याला ती जागा देत असताना किमान ती जागा ही आमची ST कर्मचारी आणि वाहक कंडक्टर आणि आमच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांसाठी असेल, अधिकाऱ्यांसाठी असेल, जेणेकरून माफक दरामध्ये त्यांना नाश्ता असू द्या, चहापान असू द्या किंवा जेवण असू द्या, त्या ह्या सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध होते. अशा काही संकल्पना डोक्यातल्या आहेत आणि त्या प्रत्यक्षात आम्ही उतरू. योगायोगानं माझ्याबरोबर अतिशय चांगला अधिकारी वर्ग आहे. माधव कुसेकर सारखा एक सक्षम अधिकारी सोबत असल्या कारणानं ज्या काही भविष्यातील समस्या आहेत त्या समस्याचा विचार करून एक चांगली परिवहन सेवा या राज्याच्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू.
चेहरा दिसू दे.
पुढील महिन्यामध्ये आम्ही गुजरातमधील जे काही ST depot आहे अतिशय चांगल्या पद्धतीचे बनवलेले आहेत असं लोकांचं मत आहे, ते आम्ही बघायला जाणार आहोत. फेब्रुवारीच्या 1 आणि 2 तारखेला कर्नाटक परिवहन सेवा अतिशय चांगल्या प्रकारे चालवली जाते असाही काही मतप्रवाह आहे, तोही आम्ही बघायला जाणार आहोत आमच्या अधिकाऱ्यांना घेऊन, जेणेकरून परराज्यामध्ये असलेल्या काही सुविधा आपण आपल्या राज्यामध्ये आणून आपली सेवा कशी सक्षम करता येईल, लोकांना प्रवाशांना कशी सुविधा देता येईल यासाठी आम्ही प्रामाणिकपणे भविष्यामध्ये प्रयत्न करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.